अहो, कागदी योजनेनं आता भागायची नाही, कारण भिकेला आलाय आमचा शेतकरी राजा. आणि या अर्थव्यवस्थेतून, या संकटातून आमचा शेतकरी म्हणतो की साहेब, किसान का कब भला करोगे. आज जर आपण पाहिलं तर आपला देश हा म्हणायला कृषी प्रधान देश आहे, परंतु हे आपलं दुर्दैव आहे की दोन हजार तेवीस ची आपण सहा महिन्याची आकडेवारी जर पाहिली सुरुवातीची, तर पंधराशे पंचावन्न शेतकऱ्यांनी आपलं पंधराशे पंचावन्न शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, आपलं जीवन संपवलं. मी आपल्या सर्वांना विचारतो, कोणाला आत्महत्या करा वाटतं? आपल्या घरचा व्यक्ती जर पाच सहा दिवस बाहेरगावी गेला तर घरच्या व्यक्तीला, लहान बाळा मुलांना करमत नाही. आणि इथं ज्याच्या खांद्यावरती, ज्याच्यावर संपूर्णपणे परिवाराची जबाबदारी असते, ते व्यक्ती आत्महत्या कसे करते, कसे कंटाळून. आणि हा विचार घेऊन शेतकरी त्या ठिकाणी सरकारला म्हणतो की साहेब, किसान का कब भला करोगे. आज जर आपण पाहिलं तर दहा वर्षापूर्वी कापसाला भाव होता सात हजार रुपये प्रति क्विंटल, आणि आज दोन हजार तेवीस मध्ये कापसाला काय भाव आहे? सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल चांगला. आणि त्यातील त्याने टप्पे पाडलेले आहेत, बोंडअळीचा पाच हजार, पाण्याचा पंचावन्न आणि चांगला अडुसष्ट ते सात हजार रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव आहे. आणि बाकीच्या आपण जर गोष्टी पाहिली, लोहा, लोखंड, सिमेंट, त्या ठिकाणी सोनं, चांदी, नाणं याचे भाव त्या ठिकाणी दहा वर्षात दुप्पट वाढले. परंतु हे आपलं शेतकऱ्यांचं दुर्दैव आहे की दहा वर्षात भाव तर वाढले नाही, त्या ठिकाणी कमी झाले. म्हणून आज आपल्याला एक ग्रॅम सोन्याचं कण त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी डोळ्यात दिसत नाही, ते सहा हजार रुपये प्रति ग्रॅम दिलं जातं. पण हे आमचं दुर्दैव आहे की एक क्विंटलचं सोयाबीनचं पोतं दोन माणसाच्या उचललं जात नाही, त्याचे भाव आम्हाला आज पंचेचाळीस रुपये भेटते आणि त्याची त्या ठिकाणी हलाली केली जाते बेचाळीसशे, त्रेचाळीसशे, पंचेचाळीसशे रुपये. आणि शेतकऱ्यांची धिंड, शेतकऱ्यांची इज्जत हे त्या ठिकाणी व्यापाऱ्याकडून काढली जाते. आज जर आपण पाहिलं तर हे आमदार, खासदार, आपले संसद महिन्याला, वर्षाला एक एक करोडच्या पन्नास पन्नास लाख रुपये गाड्या बदलतात. परंतु आमचं दुर्दैव आहे की आमचा शेतकरी त्या ठिकाणी बंडीची एक पाटली बदलू शकत नाही, कारण या चुकीच्या अर्थव्यवस्थेमुळे. आज जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी कृषी सेवा केंद्रामध्ये जर आपण गेलो, त्याला विचारतात हे औषध केवढे आहे, तो त्या मनाने सांगते हे एवढे जे आहे. आपण कोणा बिल्डर जर गेलो, एखादा काही घ्यायचं असलं, एखाद्या हार्डवेअरच्या दुकानात गेलं, जरा लोहा केवढ्याचा आहे, तो सांगते सहा हजार रुपये. सिमेंटचा पोता केवढ्याचा आहे, तो सांगते तीनशे पन्नास रुपयाचं. परंतु हे आमचं दुर्दैव आहे, शेतकरी जेव्हा माल घेऊन जातो तर शेतकरी सांगत नाही आमचा केवढ्याचा आहे, तो व्यापारी जिच्या मनमानी भरे, व्यापारी जर चांगला मूळ असला तो सांगतो चार हजार गेल्या जाईल, साडेचार हजार गेल्या जाईल. म्हणून आपण जर पाहिलं तर आपल्या भारत देशात सत्तर टक्के जनता, सत्तर टक्के नागरिक शेतीशी निगडीत आहेत. परंतु सर्वात जास्त हाल जर आपल्या देशामध्ये व्हायत असतील तर ते कृषीप्रधान देश म्हणून. म्हणून आपले सांसद, आपले आमदार, आपले खासदार छाती टोकपणे त्या ठिकाणी मुंबईला आणि दिल्लीला सांगतात की आमचा देश हा कृषी प्रधान देश आहे. परंतु त्याच कृषी प्रधान देशामध्ये सर्वात जास्त आत्महत्या हे शेतकऱ्यांचे होतात. आपण याकडे लक्ष गेल्याचं, आपण याकडे लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे शेतकरी बंधूंनो. आपण त्या ठिकाणी संध्याकाळी ओट्यावरती बसतो आणि भांडतो, आणि भांडतो कशावर? हा पक्ष आमचा, तो आमदार आमचा, तो खासदार आमचा, आणि तेच आमदार खासदार दिल्लीला गेल्यावर मांडीला मांडीला लावून त्या ठिकाणी एक शोध बसतात. म्हणून एक गोष्ट आप लक्षात घ्या, इलेक्शन आल्यावर, निवडणुका आल्यावर हे आपले आमदार खासदार सहा महिने शेताच्या बांधावर दिसतात आणि साडेचार वर्षे दिल्लीच्या मुंबईच्या वाऱ्या करतात. त्या ठिकाणी ही आपली गोष्ट लक्षात घ्या. म्हणून आपल्याला जर त्या ठिकाणी सुजलाम सुफलाम किंवा शेतकरी समृद्ध व्हायचं असेल तर शेतकऱ्यांना मदत करा. संध्याकाळी चर्चा करताना शेतीवर चर्चा करा की मी हे औषध फवारलं, मला याचा फायदा आला, मी हे बियाणं वापरलं, मला याचा चांगलेपणा आला. आज जर पाहिलं तर आपले आमदार खासदार म्हणतात पांढरं सोनं, पांढरं सोनं, आणि पांढऱ्या सोन्याला भाव किती? आज सहा हजार रुपये प्रति क्विंटलला भाव आहे. मग त्या ठिकाणी बाया मिळत नाही. सुरुवातीला आठ रुपये किलो होता, आता बारा तेरा पंधरा रुपये प्रति किलोवर त्या ठिकाणी कापूस जाऊन बसला. हे आमच्या शेतकऱ्यांचं दुर्दैव आहे. आणि मांड्याचं कसं, अहो कृषी प्रधान देशामध्ये तर शेतकऱ्याला आंदोलन करायची वेळ असेल तर हा कृषी प्रधान देश आहे की व्यापारी प्रधान देश आहे, हे आमच्या राज्यकर्त्यांनी एक वेळ आमच्या लक्ष लावून द्यायचं, म्हणजे आमचेही त्या ठिकाणी डोळे उघडतील की खरं आम्ही कोणाच्या मागे चाललेलो आहे. आणि आपण त्या ठिकाणी असे कसे आंदोलन आहे त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी केले. मुळात कृषी प्रधान देशामध्ये आंदोलन करायची गरजच काय हो, कारण आपला देश हा कृषी प्रधान देश आहे की व्यापारी प्रधान देश आहे, हे एक वेळ आमच्या व्यापाऱ्यांनी आम्हाला स्पष्ट करावं. शेतकरी बंधूंनो, शेतीवर काम करा, आधुनिक पद्धतीने शेतीवर भर द्या, शेतीवर चर्चा करा, तो शेतकरी त्या शेतकऱ्याला पुढे देईल. धन्यवाद. जय जवान, जय किसान.
परीक्षकांसाठी स्पर्धक कोट क्रमांक अकरा आणि यानंतर स्पर्धक कोट क्रमांक चार हे तयार राहतील. स्पर्धक कोट क्रमांक चार.